तुम्ही जर बाजारला गेला समजा बरोबर का, आणि बाजारावर येताना काही वस्तू राहिल्या तुमच्याकडनं तर बायको शंभर टक्के कटकट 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 करणार. कटकट करायला लागली त्याच्या त्याच्यावर एक गावठी उपचार सांगतो मी, बघा तुम्ही काय सांगतो तुम्ही आता.
पवनचे पप्पा,
काय झालं अर्पिता,
तुम्हाला मी काय सांगितलं होतं?
काय सांगितलं तू?
प्रत्येक वेळेस सांगते मी, बाजार सगळा चांगला आणलं जा. ते घर आणला, त्या सगळ्या आळ्याच आणल्या. मीठ आणलं, खरट गोट मीठ आणलं. चटणी आणायला सांगितली, तिखट जाड चटणी आणली. असं कोणी बाजार करतं का?
अगं अर्पिता मला सांग, तू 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 जसं लिहून दिलं का तर तसं तसं मी बाजार आणला, काय आलं का?
त्या दुकानदाराला सांगा मीठ जरा सपक देत जा म्हणून, लय खरट व्हायला लागले त्या भाज्या आणि तिखट पण व्हायला लागले त्या.
तर बघा मित्रांनो आज
त्याला म्हणायचं जरा तिखट कमी टाकतात, तिखटला देऊ नको म्हणून सांगायचं. काय सांगते?
हा बोला की साले साहेब, काय म्हणता? हा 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 तुझ्या बहिणीचं बोल की.
माझ्या बहिणीच फोन आहे का बघू? हॅलो, हा बोल ना ग.
तर बघा मित्रांनो, कटकट करायला लागले की असं जुगाड करायचं, दुसरं काय नाही.
हा काय नाही काय नाही काय नाही चाललं, काय नाही बघ आपलं निवांत.
कारण की बचाव एवढाच आहे आपला फोन, फक्त सालीला फोन लावायचा आपल्या मेहुणीला किंवा तिच्या आईला लावायचा, विषय संपला.
हा बर बर बर, चालतंय चालतंय. होय बर बर.
काय म्हणलं साली साहेबा?
त्या म्हणल्या दाजीला येऊन उद्याच्या उद्या या.